चौकामध्ये.
क्षत्रिय कुलावतंस सिंहगडाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्व गुरुजनांना विनंती करतो, सन्माननीय कांबळे गुरुजी, सन्माननीय भोसले सर, त्याचप्रमाणे देशमुख सर आणि मुटके मॅडम आणि गावातील सर्व मान्यवरांना विनंती करतो. त्याचप्रमाणे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली च्या सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण शिवप्रतिमेचं पूजन करण्यासाठी पुढे यायचे.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची.
आचारामधून कृतीमध्ये उतरले पाहिजे आणि कृतीमधून वर्तनामध्ये उतरले पाहिजे. खरं तर ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची शिकवण आहे. उद्याचा भक्कम नागरिक बनून देशाला आधार देणार आहे आणि म्हणून हाच विचार खरं तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा वाघोली विभाग याने ठेवला आणि म्हणून आज या उपक्रमाच्या माध्यमातून या
धर्म जाती
मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही पोच अखंड दुनिया आपला स्वदेश. होऊ नका चुकुरे हृदगत कठोनी. संदेश अंतिम दिला शिवभूपतींनी. कशासाठी आणि जगावे कसे मी? विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोरवाडी, तालुका वाई. आम्ही शाळेच्या वतीनं प्रथमतः तुमचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
मग म्हणले अजून जवळची शाळा घ्या की ज्या ठिकाणी अनुसूचित जमाती महादेव कोळी हा वर्ग आहे. सर्वांना विनंती की आपल्या इथं 100% महादेव कोळी समाज आहे की ज्यांना शिक्षणाची दारं अजून सुद्धा म्हणावी अशी उघडली नाही, त्यांना शैक्षणिक सुविधा, त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या.
प्रथमतः आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांना अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सरांनी थोडक्यात तुम्हाला सांगितलेली आहे, पण आम्ही वर्षभर जे कार्यक्रम करतो त्याची थोडक्यात रूपरेषा आहे की आम्ही आज या ठिकाणी आलोय. गेले 8 वर्ष या 9 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. आम्ही वाघोली गावामध्ये दुर्गा दौड जे आपल्या दसऱ्याच्या नवरात्राला सुरू होतो, दसऱ्यापर्यंत जे नवरात्र उत्सव असतो त्यामध्ये आपण दुर्गा दौड घेतली जाते. ही सकाळी पहाटे 6 वाजता काढली जाते. त्याचप्रमाणे आपण दीपमहोत्सव साजरा केला जातो. त्रिपुरा पौर्णिमेला हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने केला जातो. त्याचप्रमाणे गडकट मोहीम, जी मोहीम गेल्या 26 जानेवारी 25 जानेवारी या ठिकाणी आली होती, त्याच्यामध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार ते धारकरी त्यामध्ये असतात. त्यामध्ये आपल्या वाघोली गावातलं संख्याचं ही प्रमाण जास्त असतं, ते या ठिकाणी करतात. आणि ही एक आपली दरवर्षी गरीब ज्या आदिवासी भागांमध्ये ज्या शालेय वस्तू आपण पोहोचवतो, जी मुलं आहेत शालेय शिक्षणावंचित ज्यांना त्या वस्तू मिळत नाही ते आपल्याला कशा मिळतील हे धोरण आम्ही या ठिकाणी ठेवतो आणि शिवप्रतिष्ठान या ठिकाणी हे कार्य करत असतं. आम्ही सर्व या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातले आहोत. सर्वसामान्य कुटुंबातली सर्व मुलं जे मिळेल ते या ठिकाणी वस्तुरूपाने या ठिकाणी देणगी या ठिकाणी दिलेली आहे आणि ती देणगी आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवलेली आहे.
आमचे आदरणीय गुरुजी संभाजीराव भिडे गुरुजी एका श्लोकामध्ये म्हणतात, जगावे आम्ही ना स्वतःच्या सुखार्थ, जिने जगणे ते जगाच्या हितार्थ. जी लोक स्वतःच्या सुखासाठी जगतात ती 100% लोक मरतात आणि जी समाजासाठी जगतात ती मेल्यानंतरही जिवंत राहतात. त्यांचं कार्य कर्तृत्व तसंच फडकत राहतं. या अशा या जोरगावी आज आम्ही शिवप्रतिष्ठानचे सर्व धारकरी लहान मुलांना शालेय शिक्षणाचं किट वाटप करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आता ही मोहीम जी आहे, ही नवी मोहीम आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही लवकरच याही वर्षी 10वी मोहीम करून टाकू. तुम्हाला शब्द देतो, पुढचं वर्ष उजाडून देत नाही आपण, येत्या दिवाळीला परत एक मोहीम अशी जोरदार ठोकूया. आणि मला जी बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. प्रमोद सातवांना मी एक विनंती करतो की ज्या ज्या सन्माननीय व्यक्तींनी आपल्याला जे जे मदत केली त्या मदतीचा उल्लेख या ठिकाणी करा. ग्रामस्थांना कळणं गरजेचं आहे, आपल्या धारकऱ्यांना कळणं गरजेचं आहे. कारण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अशी एक संस्था आहे आमची, असे आमचे आम्ही धारकरी आहोत की अगदी 10 रुपयाचा जरी पेन कुणी दिला तरी तो आम्ही सोशल मीडियावर म्हणा किंवा आमच्या गावातल्या ग्रुपवर तो प्रसारित करतो.
सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात असलेल्या महाबळेश्वरच्या सानिध्यामध्ये अतिशय दुर्गम आणि डोंगरी भागामध्ये वसलेल्या या जोरवाडी या गावामध्ये प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमच्यामुळे तुम्हाला थोडासा उशीर झालेला आहे. मलाही माहीत आहे माझी शाळा सकाळची होती, परंतु तुम्हाला भेटायला यायचं होतं म्हणून मी माझ्या शाळेला दांडी मारली. दांडी मारली याचा अर्थ असा की कुठेतरी मी विद्यार्थ्यांच्याच कामासाठी जातोय या उदात्त हेतून मी या ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांबरोबर आलेला आहे. प्रथमतः राजा छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन या ठिकाणी मी माझे मनोगत 2 मिनिटात आपल्या समोर सादर करणार आहे. तत्पूर्वी सगळ्यांनी एकदा जोरदार आवाज द्यायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती नाही, परंतु ही माझी सर्व धारकरी मंडळी तन मन धन या दोन्ही व्यक्तीप्रमाणे समाजाच्या क्षेत्रातील जी अतिशय आदिवासी दुर्गम भागातील मंडळी आहेत त्यांच्यासाठी सहकार्य करत असतात. आता जर पाहिलं तर कांबळे सरांनी सांगितलं की 6 महिन्यापूर्वी या ठिकाणी येऊन गेले. सर 6 महिन्यापूर्वी ते या ठिकाणाहून येऊन गेले, तसे ते झोपलेच नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला भेटल्यानंतर कळेल की या किटमध्ये काय काय आहे आणि ते आणण्यासाठी एकाच व्यक्तीकडून घेतलं जात नाही, तर समाजात ज्याची ज्याची यथाशक्ती योगदान देण्याची ताकद आहे किंवा इच्छा आहे त्या प्रत्येक दानशूर व्यक्तिमत्वापर्यंत ही सर्व मंडळी संपर्क करून हे सर्व साहित्य गोळा करत असतात.
ही दप्तरं दिलेली आहेत.
तुम्हाला काय काय भेटलं ऐका ऐका
ती दप्तरं राजेंद्र अण्णा सातो पाटील आणि राहुल शेठ सातो पाटील यांनी आपणाला ते दप्तर दिलेलं आहे.
बघा दप्तर बघा, ते वस्तू मोजा आता, एक झाले एक झाले
पेन, पेन्सिल, खोडरबर अशा ज्या प्रकारचं वस्तू आहे ते एक छानसं पाकिट आमचे धारकरी हनुमंतराव जाधवराव यांनी दिलेलं आहे.
बघा.
ते ती चप्पल आणि बूट देणारे आमचे धारकरी राजेंद्र ज्ञानोबा सातव, राजेंद्र राजाभाऊ हात वर करा, हे व्यक्ती आणि यांच्याबरोबर सुभाष कोलते, संदीप थोरात, गणेश भाऊ गोगावले, शरद सुकाळे, शशिकांत डुबुले आणि श्री मनेश बत्ते, काळूराम सूर्यवंशी, दत्तात्रय शिर्के आणि श्रीमंत गणेश तरुण मंडळ वाघोली अशा सर्वांनी आपल्यासाठी चप्पल आणि बूट ते देखील या ठिकाणी तुमच्याला पोच केलेला आहे. तुमच्या ते जेवणाचे डबे देखील तुमच्या त्या दप्तरामध्ये आहे. त्यामध्ये गुलमोहर सोसायटीचे संदीप दौंडकर, किशोर पाटील, युवराज दौंडकर, संजय राऊत, पांडुरंग जाधव, प्रकाश कदम, सुभाष गायकवाड, उल्हास शिंदे, महेश नाणेकर, अजय गोवा, शिवदास मिरड, उत्तम कोळपे, सुधीर खेरडे, समाधान सुरवसे, मनीष कहार, वैभव भागवत, पांडुरंग कांबळे, अमित कदम, शंकर खाटपे, चिराग भट, रमेश गिडगे, तुषार महाजन, मेवाड साहेब अशा धारकऱ्यांनी जेवणाचे डबे दिलेले आहेत. वह्या देणारे आमचे धारकरी विशालदादा पवार, दीपक शेठ भडे, गणेश भाऊ दाभाडे. विशालदादा पवार आणि दीपक शेठ भडे हात वर करून दाखवा. पुढे हात वर करा, हात वर करा. तिकडे हो का पाठीमागे. हे धारकरी दरवेळेला आम्हाला फार मोठ्या प्रमाणात असे सहकार्य करतात. हे दीपक भडे आणि विशालदादा पवार.
त्यात कमी 5 वर्ष ज्या बॉटलला काहीच होणार नाही अशा प्रकारची बॉटल त्यामध्ये दिलेली आहे कुमार जयेश विलास कंद. त्याचप्रमाणे कंपासचं सहकार्य केलेलं आहे संदेश सातव पाटील. आणि मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे आमची छोटी जुई ती आपल्या वाढदिवसाची सर्व वर्षभराची रक्कम साचून ठेवते आणि आपल्यासाठी खाऊ देते. त्या जुईने तुमच्यासाठी खास मॅगीची पाकिट दिलेली आहे. त्याचप्रमाणे चॉकलेट देणारे आमचे धारकरी आहेत दिगंबर शिंदे. नेपकिन देणारे आमचे धारकरी आहेत वसंत काका जाधवराव. बिस्किट देणारे श्री श्यामकांत सातव. केस पेनचं सहकार्य विजय शेठ जातक. फुलस्केपची वही देखील त्या आपल्या दप्तरामध्ये मिळणार आहे सागर शेठ जाधव. कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता आमचे उल्हास ढाके हे धारकऱ्यांना फेटा बांधतात. आज सर्वांना आपल्याला जे फेटे बांधलेले आहेत ते त्यांनी स्वतः फेटे आणले आणि आपणा सर्वांना ते फेटे बांधलेले आहेत. असे आमचे उल्हास भाऊ डाके, हातवर करा डाके भाऊ. त्या मिसळच्या नाश्त्यामध्ये आम्हाला सर्वांचा नाश्त्याचं काम, अल्पोहाराचं काम पैलवान मेघराज भाऊ कटके यांनी केलेलं आहे. त्या छत्र्यांचं सहकार्य आमचे धारकरी नवनाथ शेठ आवाळे, शिवदुर्ग संवर्धन पुणे, पंकज तांबे, जालिंदर ज्ञानोबा सातो. पंकज तांबे हातवर करा, पंकज तांबे हातवर करा. हे बघा, यांनी आपल्याला छत्रे पुरवलेले आहेत. त्याचप्रमाणे फ्रुटीचं सहकार्य, तुम्हाला जी आता फ्रुटी भेटली आहे ना हातात, ती फ्रुटी प्रमोद पाटलांनी दिलेली आहे. आणि ट्रॅव्हलिंग टेम्पोचा खर्च आज तुम्हाला जी साहित्य आणलेली एक गाडी आहे त्या गाडीचा खर्च गोल्डन बाईज ग्रुप या धारकऱ्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या या दप्तरामध्ये तुमच्या थंडीची व्यवस्था केलेली आहे. एक सुंदर ब्लँकेट अमर गुप्ता महाराष्ट्र गादी, हे जेवढ्या पण विद्यार्थ्यांना ब्लँकेट लागतात दरवर्षीच्या मोहिमेमध्ये आम्हाला फक्त आमचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर ते ब्लँकेट पुरवत असतात. वेपर्स पाठवलेले आहेत मनोहर दगडे. आणि आपण प्रत्येक वर्गासाठी एक शिवप्रतिमा आलेली आहे, ती जितू शेठ कोतवाल यांनी शिवप्रतिमा दिलेली आहे. मेडिकल बॉक्स तुम्हाला खेळताना तुम्ही काही लागलं वगैरे तर मेडिकल बॉक्स आमच्या तुषार सातवांनी दिलेले आहे. ते आता मॅगी वाटतंय, तुषार भाऊ हातवर करा, यांनी मेडिकल बॉक्स दिलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक वर्गामध्ये घड्याळ देण्याची व्यवस्था सरपंच उमेश पाडाळे यांनी केलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी तो प्रेरणा मंत्र, अभिषेक मंत्र आणि ध्येय मंत्र पाठ करावा हा आमचा उद्देश आहे. काही गोष्टी कमी पडतील तिथे आमच्या गजानन हरगुडे आणि कैलास काळे सतत उभे असतात, परंतु यावर्षी त्यांच्यापर्यंत आम्हाला जाण्याची वेळ आली नाही. त्यांनी अशा प्रकारच्या भरपूर वस्तू आम्हाला पुरवलेल्या आहेत.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
श्रीमंत योगी.